36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील वडाळी गावामध्ये संविधान दिन साजरा करण्यात आलाय. घटना कितीही चांगली असली तरी चालणारे लोक चांगले असले तरी लोकांचा, देशाचा, गोरगरीब जनतेचा विकास होऊ शकतो. देश महासत्ताकडे जाऊ शकतो, बनू शकतो. म्हणून समता, स्वतंत्र, बंधुत्व, न्याय या मूल्यांची पायमल्ली होता कामा नये. सर्वांना स्वतंत्र, बंधुभाव, समानता आणि न्याय मिळवला हवा. कोणत्याही गोष्टीचा आविष्कार न करता लोकशाही टिकवायची असेल तर सर्वसामान्यांना मानवी मूल्यांचा विकास, आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा सन्मान वाढावा आणि इथल्या देश समृद्ध व्हावा, देशाची महती जगानं स्वीकारावी असं मत मान्यवरांनी काढलं. यावेळी उपस्थित नलिनीताई डोंगरे, रमेश सावडे, मंदाताई लांजेवार, रेखाताई बोरकर, अंतकला सावळे, जिजाबाई इंगळे, बेबीबाई इंगळे, अलका डोंगरे, कमलाबाई डोंगरे, पद्म्या ढोणे, बेबीबाई मेश्राम सर्व मान्यवर उपस्थित होते.
चला, आता आपण आलेलो आहोत वडाळी बुद्धविहारामध्ये संविधान दिन साजरा केला आहे. त्याचे विहारामधील संविधान दिनानिमित्त त्यांचे मत जाणून घेऊया.
भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचे संविधान 26 नोव्हेंबर 1950 रोजी हे पाच जणांना सादर केले आणि ते संविधान आजच्या काळामध्ये भारताचे संविधान हे भारत देश हा पूर्ण संविधानावर चालत आहे. आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवसात हे संविधान पूर्ण केलं आणि या पाच जणांच्यासाठी आपल्या धम्मध्वजाखाली त्यांच्या हाती संविधान अर्पण केलं. मी इथेच थांबते. जय भीम, जय भारत.
भारतरत्न भीमाचं संविधानाचं पुस्तक
हातात, भीमराव बसले रथात, संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसले रथात.
जय भीम.
जय भीम. काय आज संविधान दिनाच्या सर्व भारतवासियांना हार्दिक शुभेच्छा. संविधान नसते तर माणूस इथला स्वतंत्र नसता. त्याचे अधिकार खेचून घेतल्यामुळे त्याचा माणूस लुला आणि लपंगा झाला असता. म्हणून संविधानाने जे अधिकार देऊन माणसाची प्रगती झाली, माणसाची प्रगती करता करता ह्या देशाची झाली आणि देशाची प्रगती करून ह्या जगामध्ये हा भारत देश एक नंबरचा महासत्ताक आपला बनला. तो कशामुळे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे. म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, घटना कितीही चांगली असली, चालवणारे लोक चांगले असले तर ह्या अजूनही याचा फायदा होऊ शकतो. म्हणून आपण भारतीय राज्यघटना सर्व माझ्या राज्यकर्त्यांना विनंती आहे की हात जोडून विनंती आहे की या घटनेप्रमाणे हा देश चालवा आणि या देशाची प्रगती करा. कारण की बाबासाहेब हा समता, स्वतंत्र, बंधुत्व, न्याय या मूलतत्वावर आधारित असून सगळ्यांना स्वतंत्र बंधुत्व न्याय मिळवून स्वतःच स्वतः सगळ्या लोकांचं भलं झालं पाहिजे, देशाची प्रगती झाली पाहिजे, दलित शोषित पीडित हा मोठा झाला पाहिजे. हा सर्व जग हे एका संघात बांधून एक सूत्रात सर्व भाषा जाती धर्म एका गुणसूत्रात बांधून आपल्या देशाची प्रगती झाली पाहिजे. हेच बाबासाहेबाच्या घटनेचं मूल वैशिष्ट्य आहे. मी जन्मलो भारतीय आणि मरणार भारतीय हे वाक्य आपण समजून सर्वांनी बाबासाहेबाचा ह्या दिनाच्या आपण शुभेच्छा करू आणि भारतवासियांना आपल्या दिनाच्या शुभेच्छा. जय भीम.
जय भीम.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.